देशासाठी तनमन अर्पण करणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबासाठी मोठा निर्णय. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड म्हणजेच AESLने भारतीय सैन्याबरोबर एक महत्त्वपूर्ण समझोता करार केला आहे. या कराराचा उद्देश म्हणजे सैनिक, निवृत्त जवान आणि त्यांच्या कुटुंबियांच्या शैक्षणिक कल्याणासाठी कार्य करणे आहे. या करारानुसार 20%पेक्षा जास्त दिव्यांगता असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि शौर्य पुरस्कार प्राप्त करणाऱ्यांसाठी 100% फी माफी, तर सध्याचे आणि निवृत्त सैनिकांसाठी 20% fee माफी मिळणार आहे.
Hi, very good evening, everyone. Myself, Vinay Pandey. I am state head for rest of Maharashtra.
major doctor Shubha Prasad यांनी प्रमुख पाहुण्या म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला.
Today is very proud and inspiration day for all of us because the signing of MOU with the Indian Army.
त्यांनी सांगितले, हे कार्य आपल्या सैनिकांच्या कुटुंबासाठी सदस्यांच्या क्षमतेला दिशा देणारे पाऊल आहे.
So with this Indian Army, Aakash Institute is going to facilitate some scholarship to the employee of, sorry, army personnel.
Akash educational सर्व्हिसेसचे MD आणि CEO Shri Chandrashekhar गरिसा रेड्डी म्हणाले, शिक्षण हा उज्ज्वल भविष्याचा पाया आहे आणि आमच्या सैनिकांच्या कुटुंबांना त्या भविष्याचा लाभ मिळायला हवा.
There are three category of scholarship. Very number one, 100% scholarship to the ward of martyrs who sacrifices their life.
या MoU अंतर्गत AESL केवळ शिष्यवृत्तीच नव्हे तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, सल्लामसलत आणि करिअर guidelines देखील देणार आहे.
Second one is 100% tuition fees waiver for the
ऑनलाईन आणि प्रत्यक्षात दोन्ही माध्यमातून.
employee who got gallantry award and 20% more disabled.
हा करार AESLच्या शिक्षणातून सेवा या भावनेचा सुंदर प्रत्यय देतो.
And the third one is all army employee who is serving or retired.
देशाच्या वीर सैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबांना सलाम.
So these category are given as a scholarship to the students.
धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
So when you talk about Indian Army, तो हमेशा इन्होंने हमें एक प्राउड का मौका दिया है हमेशा, चाहे वो 1965 का इंडो पाक वार हो, चाहे 71 का वार हो, चाहे 99 का कारगिल हो, चाहे अभी ऑपरेशन सिंदूर हो। तो ऐसे लोग जो हमारे लिए सर्व कर रहे हैं बॉर्डर्स पे, उनके जो भी रिलेटिव्स हैं, उनके जो भी फैमिलीज मेंबर हैं, उनके लिए एक छोटा सा सपोर्ट है आकाश इंस्टीट्यूट की तरफ से in the form of scholarship, ताकि वो उनके जो ड्रीम्स हैं वो पूरे किए जा सके। नमस्कार।